नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
बावधन जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार ऋतुजा शिंदे यांनी कडेगाव प्रचारादरम्यान माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विकास कामांचा ठोस आराखडा मांडत आपण आत्तापर्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं असून पुढील काळातही त्याच बांधिलकीनं काम करत राहणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. ऋतुजा शिंदे यांनी म्हटलं आहे की विराज शिंदे यांचा दांडगा जनसंपर्क आणि राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री आमदार मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनातून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बावधन गटातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जातील. माझ्या राजकारणाचा केंद्रबिंदू हा विकास असून आश्वासनांपेक्षा कामावर माझा विश्वास आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मी पंचायत समिती सदस्य असताना प्रामाणिकपणे काम केलं आहे आणि त्याच अनुभवाच्या जोरावर बावधन गटासाठी अधिक प्रभावीपणे काम करता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कोणतीही समस्या असेल तर थेट माझ्याकडे या. माझ्या स्तरावर प्रश्न सुटला नाही तर मंत्री मकरंद आबा पाटील यांच्या माध्यमातून तो मार्गी लावला जाईल, असंही त्यांनी म्हटलं आहे. बावधन गटातील विकासाच्या मुद्द्यांवर बोलताना त्यांनी वैद्यकीय सुविधा बळकट करणे, रस्त्यांची कामे, शेतजमीन ओलिताखाली आणणे यासाठी विशेष प्रयत्न केले जातील असे नमूद केले आहे. ऋतुजा शिंदे यांनी कडेगाव येथे बावधन गटातील मतदारांना मोठ्या संख्येनं मतदान करून विकासाच्या दिशेने साथ देण्याचे आवाहन केले आहे.